गणपती बाप्पाच्या आगमनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता प्रत्येकाच्या घरी आनंदाचं वातावरण आहे आणि आता गणपती बाप्पाचे येण्यासाठी काही मिनिट, तास अगदी राहिलेले आहेत. आणि आपण सर्वजण घरातले लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण लहान मोठे आता गणपती बाप्पाच्या आगमनाची म्हणजे गणपती बाप्पा घरात येण्याची वाट पाहत आहोत. आणि त्यासाठी प्रत्येक घरोघरी असे मकर सजवले असतील, छोटे मोठे जसे जसे ज्यांना आवडत असतील त्या पद्धतीने मग गणपती बाप्पाची म्हणजे आसनाची व्यवस्था केलेली असेल सर्वांनी. आता बघा आमची सुद्धा तयारी झालेली आहे. आता आमची बच्चे कंपनी तर बघा खाली जाऊन अगदी गणपतीला कधी आणायला जायचं म्हणून अर्धा तास झालं, बारीक पाऊस येतो त्या पावसात थांबलेले आहेत खाली जाऊन. शाळेला सुट्टी पण आहे आणि घरोघरी खूप छान असा मंद सुगंध असा वास येऊ लागलेला आहे. प्रत्येकाच्या घरातून काही ना काही गणपती बाप्पासाठी नवीन रेसिपी तयार होत आहे. आणि बघा आता आमच्या मॅडमसुद्धा तयार झालेल्या आहेत. आता डॉक्टर मॅडम यावर्षी गणपतीला आहेत आणि खूप आता 2-3 वर्षांना आहेत, त्यामुळे त्या तर खूपच एक्सायटेड आहेत. आता त्यासुद्धा चाललेल्या आहेत बघा, आता तयार झालेले आहेत आणि गणपती आणण्यासाठी चाललेले आहेत. आता 2 गाड्या घेऊन जायचं चाललं आहे त्यांचं, कोण कुठल्या गाडीवर बसणार हे खाली बच्चा कंपनीची चर्चा खाली असेल. आता हिचीच वाट बघतायत कधी येते ही ना. आणि आता हे 2 गाड्यावर जाऊन आता आमचे पण गणपती बाप्पा घेऊन येणार आहेत. आता मी घरीच आहे, मी घरचं थोडं आवरते म्हटलं आणि तुम्ही सगळेजण जाऊन घेऊन या. घरातली सगळे सगळे गेले तर मग घरातली तयारी मागं राहते आपली, बरोबर वेळेत सर्व काही होत नाही. मग येऊन करायचं म्हटलं तर मग वेळ पुढं जातो, मग सर्वांचं जेवण खाणं पिणं सर्व मागं राहून जातं. मग मी स्वयंपाक पण आवरला आहे आता, आता बऱ्यापैकी होत आहे. घरगुती गणपती आपला 11-12पर्यंत आपण बसवून घेतो. आता बघा हे आमचे साहेबसुद्धा तयार झालेले आहेत, आता जाणारच आहेत हे पण आणायला. आता पोरं पण त्यांना म्हणत आहेत की कधी येता मामा, खालून सारखा आवाज येतो आहे त्यांना पण. आता चाललेले आहेत हे पण गणपती घ्यायला. का आम्ही बुक वगैरे काही करत नाही, जातो आजच्या दिवशी गणपती ज्या दिवशी आगमन असतं त्या दिवशी जाऊन डायरेक्ट आम्ही गणपती घेऊन येतो. काही तर पुण्यातली पद्धत आहे की अगोदर 15 दिवस आले गणपती तेव्हापासून बुक करायचा, मग नंतर आज येतो त्या दिवशीच घेऊन यायचा. तर असं काही नाही, आम्ही जाऊन लगेच घेऊन येतो. आता बघा आले पण पोरं घेऊन लगेच. आता पाऊस होता त्यामुळं बघा आता चप्पल खालीच काढायला सांगितलेली आहे. गणपतीचा जय जयकार करत आता गणपती आमचा शिड्या चढत आहे आणि खूपच जोशमध्ये आमच्या पोराने गणपती आणलेला आहे आणि चांगल्या घोषणा देतच आणलेला आहे. आता गणपती बाप्पा मोरया, 1 2 3 4 असं चालू आहे.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
5 6 7 8 गणपतीचा थाट माट 9.
अशा पद्धतीने आमच्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. खूप जोरात घोषणा देतच अगदी. आता इथं मांडणी पण आम्ही करून ठेवलेली होती. आणि मी गव्हाचं स्वास्तिक, म्हणजे गव्हाचं स्वास्तिक आमच्याकडे का करतात तर घवघवीत अगदी यश येतं आपल्याला कोणत्याही ठिकाणी आपल्याला. आणि अक्षता म्हणून त्याच्यावरती सुपारी मांडून फूल टाकून फूल ठेवून त्याच्यावरती तांदूळ टाकत असतो आम्ही. अशा पद्धतीनं खाली पाटाच्या खाली स्वास्तिक काढायचं असते. स्वास्तिक मी गव्हाचं काढलेलं आहे आणि स्वास्तिक काढून झाल्यानंतर आता मी एक सुपारी आणि त्याच्यावर अक्षता फूल वाहून वरती पाट ठेवणार आहे. पाटावरती नवीन वस्त्र टाकायचं आणि त्याच्यावरती गणपती बाप्पांना बसवून घ्यायचं. आता अशा पद्धतीनं गणपती बाप्पांसाठी आसन तयार करतो आम्ही. तर तुमच्याकडे कसं असतं तेही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आता ही अशी विधिवत आम्ही पूजा करून घेतो. अगोदर स्वास्तिकची पूजा झाल्यानंतर आता पाट ठेवून घेणार आम्ही आणि पाटावरती एक आसन ठेवणार नवीन आम्ही. त्या नवीन आसनावरती नंतर गणपती बाप्पांचं आगमन करून घेणार आहोत. आता लहानपणी तर आमच्याकडे गणपती नव्हताच, पण आता पोरं मोठे झाल्यानंतर, पोरं लहान असताना पुण्यात म्हणायचे की सर्वांच्या घरी गणपती, आपल्याकडे नाही, आपल्याकडे नाही, म्हणून आम्ही ही प्रथा सुरू केलेली आहे. आता या प्रथेला जवळजवळ आता म्हणजे आता 20 वर्ष तर होत आलेली आहेत आमच्याकडे. आम्ही आता 10-20 वर्ष झालं, 25 वर्ष झालं पुण्यात आहे, पण आता 20 वर्ष झालं, आता 5-6 वर्षानंतर आम्ही ही प्रथा सुरू केली पुण्यात आल्यानंतर. मग दरवेळेस पोरांनाची आपल्याकडे गणपती नाही, गणपती नाही, लहान पोरांना खूप आवड असायची ना ती. आणि आता दरवर्षी ती आता सवय पण होऊन गेली आणि प्रथाही चालू झाली म्हटलं तरी चालेल. पण गणपती बाप्पाच्या आगमनानं खूप आमच्यामध्ये असे पॉझिटिव्ह बदल झालेले आहेत आणि खूप छान असं दगडूशेठचीच मूर्ती आणतो आम्ही दरवर्षी आणि खूप छान अशी पुण्यामध्ये त्यांच्या नगरात राहतोय तर त्यांची कृपा आपल्यावर होणारच. असेही गणपती बाप्पांचा आशीर्वाद आम्हालाही लाभलेला आहे. तसा तर प्रत्येक पुणेकरालाच लाभलेला आहे म्हटलं तरी काही ह्यात वावगं ठरणार नाही. अशी ही आम्ही साधी सोपी अशी दगडूशेठची मूर्ती आणतो आणि ती पद्मासनात बसलेलीच आणतो. दरवर्षी आम्ही बसलेलीच मूर्ती आणतो, जास्त उंच नसते, काही नसते. जास्त उभा राहिलेली वगैरे घरात आणू नये म्हणतात, त्यामुळे घरगुती गणपतीसाठी अशी पद्मासनातली मूर्ती आणून आम्ही पूजा करतो दरवर्षी. बघा ही अशी आमची छान सोजवळ मूर्ती दिसते. तुम्हाला कशी वाटते तेही कमेंट करून सांगा. आता बघा पोरं काय करतात, गणपतीसाठी तोरण बनवायला सांगितलं होतं मी त्यांना, आंब्याचं तोरण.
जेवढी बसतील तेवढी बघ काय किती मोजून बघ किती पान आहे ते.
कारण प्रत्येक वेळेस गणपती आला की आता सणासुदीच्या दिवसाला, दसऱ्याला, प्रत्येक ह्याला गणपतीला आगमनाच्या वेळेला सुद्धा तोरण असलंच पाहिजे.
हा.
गणपतीचं आता यायची वेळ झाली, त्यामुळं पोरांनी अगोदरच तोरण वगैरे बनवायला घेतलं होतं, पण ते बांधायचं राहिलं होतं. मग आता ते बांधून घेत आहेत. मला माझ्या हाताला येत नव्हतं म्हणून ते हे आल्यानंतर मग बांधू म्हटले पोरं. स्टूलवर उभा राहून पोरांनी आंब्याच्या पानांचं तोरण बांधून घेतलेलं आहे.
आता तोपर्यंत मी प्रसाद गणपती बसवून झाला, मग मी प्रसादाची तयारी केलीच होती. आता मी माझं आवरून घेतलं, साडी वगैरे माझी राहिली होती घालायची. स्वयंपाक झाला होता, पण प्रसादाचं म्हटलं गणपती बसायच्या वेळेलाच करूया, ताजा फ्रेश राहतो आपलं. मग मी खावा घेऊन आले होते आणि खाव्यामध्ये थोडासा रवा भाजून टाकून खावा आणि रव्याचे असे मी मोदक बनवणार होते. लगेच झटपट होतात म्हणलं, आज पहिला दिवस आहे, आता नंतर पुढं अजून वेगवेगळे आपण करूया. आता दुसऱ्या मोदकाची आमची तयारी आहे. आता ती रोज तुम्हाला दिसेल, 7 दिवसाचा गणपती असतो आमच्याकडे. आता बघा हे असे खावा आणि रव्याचे झटपट मोदक बनवतात. पोरांनी असं चालू होतं, कोणी भांडण करायचं नाही, मग पोरं ऐकतात ना. आणि आता बघा नैवेद्य पण आम्ही आता 21 मोदक असे घेतलेले आहेत आणि आता आरतीसाठी हे पानामध्ये वाढून घेतलेले आहेत. आता ते आम्ही आरती झाली की नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि सर्वांना हा प्रसाद वाटायचा. अशी आमची आज पहिल्या दिवसाची गणपती बाप्पाची तयारी आणि आरती झालेली आहे. तुम्हाला आमची आरती आणि तयारी कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. आमचे पूर्ण ब्लॉग बघत असाल तर नक्कीच आमच्या काही एक्स्ट्राच्या चुका सुधारणा करायच्या असतील किंवा तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील तर तुम्ही देऊ शकता. I hopes की तुम्ही चांगल्या आणि पॉझिटिव्ह कमेंट कराल. आणि काही लोकांना <clears throat> म्हणजे काही गोष्टी आवडत नसतात, पण त्या आमच्या पद्धतीने आम्ही दाखवत असतो, दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मग त्या प्रत्येकाचा विचार करून केली जात नाही. जे आम्ही डेली घरात जे जीवन जगतो आहे किंवा अनुभवतो आहे तेच तुमच्याशी शेअर करतो आहे. I hope म्हणजे एवढाच त्याच्यातून आमचा उद्देश आहे की बाबा आमच्याकडूनही काहीतरी लोकांना म्हणजे पॉझिटिव्ह कोणीतरी आमच्याकडून सुद्धा घ्यावं किंवा आम्हालासुद्धा सांगितलं तुम्ही पॉझिटिव्ह तरी आम्हाला काही त्याच्याबद्दल राग येणार नाही आहे. अशा पद्धतीने चला जाऊ द्या, ते कमेंट्स चालूच राहत असतात आपल्याकडे. आता अशा पद्धतीने आमची गणपती बाप्पाच्या आजच्या चांगल्या दिवसासाठी आपण चांगलाच विचार करायचा, रोजच करायचा असतो, आज एका दिवशी करून चालत नाही. आयुष्य खूप मोठं आहे सर्वांचं आणि ते असं खूप आनंदात जगणं हे सर्वांच्याच हिताचं असतं.
आमच्याकडून तुम्हा सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
अशा प्रकारे आमचा दुपारपर्यंतचा वेळ अगदी गणपतीमध्येच गेलेला आहे. आता दुपारनंतर गायत्रीची जायची तयारी थोडी थोडी रोज घरात करत आहोत. आता ड्रेस तर खूप आणले होते, पण आता त्याला शिलाई मारणं, त्या काहीला स्लीव्ज बसवणं हे काम अपूर्ण राहिलं होतं. मग ते माझ्या मागं होते की मम्मी कधी व्हायचं तुझं मशीनचं काम. मग म्हणलं आज थोडंसं दुपारी वेळ आहे 4-5ला, तर ते तुझं काम करून घेते. मग लाईट गेली होती थोडा वेळ, त्यामुळं ते राहून गेलं होतं. आणि लाईट आल्यानंतर म्हणलं आण तुझे आता पटकन बसवून घेते. बाकी ड्रेसला स्लीव्ज बसवायचं काम, फिटिंगचं काम पण राहिलेलं होतं. लूज होते ड्रेस थोडे, ते फिटिंग करून घेतले आता पटपट मी. अशा प्रकारे मी आता तिचे सर्व ड्रेस मी असे स्लीव्ज बसवून आणि फिटिंग करून ठेवलेले आहेत. आता ती घड्या करून तिचे तिचे पॅकिंग करायचं. ती आता कॅरी बॅग वगैरे घेणार नाही म्हणली, वजन वाढतं, त्यामुळं ती असे लूजच ड्रेस नेणार आहे. अशा प्रकारे आमची गणपतीची आरतीची आता संध्याकाळची वेळ झाली. आणि आता संध्याकाळच्या वेळेला बघा, हे काळे काका आणि काळे काकू आमच्याकडे आले होते तर आरतीसाठी. आता ते मोदक वगैरे घेऊन आले होते. आमचा गणपती बाप्पाचा ब्लॉग पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.